नमस्कार, मी दीपा फाटक, हरिभाई देवकरण प्रशाला सोलापूर आणि कनिष्ठ महाविद्यालय मुख्याध्यापिका तथा प्राचार्या. या निमित्ताने मी आपल्याला काही माहिती देत आहे. 1888 साली म्हणजेच ब्रिटिशकालीन स्वातंत्र्यपूर्व कालावधीत ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी शिक्षण प्रसारक मंडळी उदयास आली. त्यानंतर आजपर्यंत संस्थेची घोडदौड जगाच्या कानाकोपऱ्यात चालू आहे. शिक्षण प्रसारक मंडळीचे अनेक माजी विद्यार्थी नावारूपाला आले आहेत आणि ते जगाच्या कानाकोपऱ्यात प्रशालेची तथा संस्थेची आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे अद्याप मान राखून आहेत. शाळेचा नावलौकिक उजळून टाकत आहेत. 1918 साली हरिभाई देवकरण प्रशाला सोलापूर ही संस्था सोलापुरात स्थापन झाली. आता प्रशालेचे शताब्दी वर्ष पार पडले आहे. विविध उपक्रम केल्यानंतर आता कनिष्ठ महाविद्यालयाचे 50 वर्षे पूर्ण झाले आहे. त्यानिमित्ताने ह्या वर्षभरात सुवर्ण महोत्सवी वर्ष आम्ही आता साजरा करीत आहोत. मला प्रशालेचे तसेच कनिष्ठ महाविद्यालयाचे जे माजी विद्यार्थी आहेत ते सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे संलग्न आहेत त्यांनी वारंवार या उपक्रमामध्ये सहभागी व्हावे. प्रशालेचे तसेच कनिष्ठ महाविद्यालयामध्ये योगदान जर तुम्हाला द्यायची इच्छा असेल तर मी तुम्हाला असेच विनम्र आवाहन करत आहे की आपण प्रशालेच्या आणि संस्थेच्या संलग्न राहा, कारण तुमचा ओढा हा प्रशालेकडे असलाच पाहिजे. त्या दृष्टीने मी तुम्हाला पुन्हा एकदा या सुवर्ण महोत्सवी वर्षासाठी माजी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी हनुमंत मोतीबने, पर्यवेक्षक तथा नियंत्रक, हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयांना 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. पूर्ण झाल्यामुळे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करण्यात येत आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. समितीचे अध्यक्ष माननीय राजेशजी पटवर्धन सर, आमच्या प्राचार्या सौ दीपा फाटक मॅडम, कनिष्ठ महाविद्यालयाचे आणि प्रशालेचे सर्व पर्यवेक्षक, प्रशालेचे आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे आम्ही सर्वजणच मिळून हा कार्यक्रम अत्यंत सुंदर पद्धतीनं पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये सोलापूरच नव्हे, पूर्ण जिल्हा, महाराष्ट्र आणि देशामधून माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी, पालक, देणगीदार, समर्थक आणि ज्ञान प्राप्त करणारे, ज्ञानावर प्रेम करणारे, शाळेवर प्रेम करणारे, कॉलेजवर प्रेम करणारे सर्व विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं या नियंत्रक या नात्याने मी सर्वांना आव्हान करीत आहे. धन्यवाद.
हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचा जो सुवर्ण महोत्सव आपण साजरा करत आहोत, त्या सुवर्ण महोत्सवानिमित्त जे उपक्रम राबविले जाणार आहेत, हे उपक्रम व्यवस्थितरित्या राबविले जावेत, त्याची व्यवस्था व्यवस्थित व्हावी या उद्देशाने एक हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त सुवर्ण महोत्सव समिती गठीत केलेली आहे. या समितीमार्फत जे काही वर्षभरामध्ये उपक्रम चालणार आहेत त्या उपक्रमाचं नियोजन, त्याचबरोबर ते उपक्रम व्यवस्थितरित्या पार पडावेत या दृष्टीनं सर्व व्यवस्था, बंदोबस्त हा होणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांना संपर्क साधणे, त्याचबरोबर इतर जे काही लागणारं गोष्ट आहे ते सर्व या समितीमार्फत होणार आहे. त्याचबरोबर या समितीमार्फत उपसमित्यासुद्धा नेमल्या गेलेल्या आहेत. त्यासाठी वक्तृत्व स्पर्धेची समिती आहे, वादविवाद स्पर्धेची समिती आहे, त्याचबरोबर रांगोळी स्पर्धेची समिती आहे, त्याचबरोबर क्रिकेट स्पर्धेची, खो खो स्पर्धेची, विज्ञान प्रदर्शनाच्या अशा उपसमित्या नेमल्या गेलेल्या आहेत. परंतु या सर्व उपसमित्यांना मार्गदर्शन करण्याचं काम हे सुवर्ण महोत्सव समिती करीत आहे. या सुवर्ण महोत्सव समितीचे मुख्य मार्गदर्शक जे आहेत ते आमचे लाडके शाळा समितीचे अध्यक्ष माननीय राजेशी पटवर्धन साहेब हे या सुवर्ण महोत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुवर्ण महोत्सव समिती कार्यरत आहे. तर त्यामध्ये आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या या सौ दीपा फाटक या प्रमुख सुवर्ण समितीच्या प्रमुख आहेत. त्याचबरोबर सुवर्ण समितीच्या नियंत्रक या सर्व सुवर्ण महोत्सवाचे जे कार्यक्रम आहेत त्या सर्व कार्यक्रमावर नियंत्रक म्हणून आमच्या प्रशालेचे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने सर हे काम पाहत आहेत. हे अतिशय उत्कृष्टरित्या सर्व नियंत्रण करत आहेत. त्याचबरोबर कामाची वाटणी व्यवस्थितरित्या करीत आहेत. त्याचबरोबर हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार सर, त्याचबरोबर शास्त्र शाखेचे पर्यवेक्षक आप्पासाहेब राऊत हे विज्ञान प्रदर्शन वगैरे जे आहेत त्याचं व्यवस्थितरित्या नियोजन करीत आहेत. त्याचबरोबर या वर्षीचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर फुटाणे सर हे या सुवर्ण महोत्सवाचे नियोजन व्यवस्थितरित्या करीत आहेत. त्याचबरोबर यावर्षीचे प्रशालेचे व कनिष्ठ प्रशालेचे पर्यवेक्षक आणि यावर्षीचे कार्याध्यक्ष औदुंबर सर्वगोड सर, लक्कण्णा कमळे सर, गणेश नेवरे सर, त्यानंतर प्राध्यापिका Nilima Malge madam, Maruti Shahane sir, Vaibhav Dudyal sir, Dhanyakumar Birajdar sir, Suresh Revje sir, Chandrakant Jadhav sir आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगे सर हे या सुवर्ण महोत्सवी समितीचे सदस्य आहेत. हे सर्व व्यवस्थितरित्या सुवर्ण महोत्सवाचे नियोजन करीत आहेत आणि विविध कार्यक्रमाचे नियोजन करीत आहेत. त्यांच्या नियोजनाने हा वर्षभराचा सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडणार आहे. तरी सर्वांनी यामध्ये सर्व तऱ्हेने सहभागी व्हावे असे मी आपणास आवाहन करीत आहे. धन्यवाद.
नमस्कार. कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त या वर्षभरामध्ये आम्ही अनेक स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आता उद्या 6 ऑक्टोबर या दिवशी वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. तर त्या स्पर्धामध्ये जवळपास 120 शाळांशी संपर्क साधला गेलेला आहे आणि जवळपास 50 शाळांनी आणि कनिष्ठ महाविद्यालयाने सहभाग नोंदवलेला आहे. याच्यामध्ये जवळपास 200च्या आसपास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून मी हार्दिक स्वागत करतो, कौतुक करतो आणि अशा विद्यार्थ्यांना आम्ही उद्या अल्पोपहार, चहापान या सर्वांची व्यवस्था केलेली आहे. तर वर्षभरामध्ये ज्या पुढील काळामध्ये स्पर्धा होणार आहेत तर त्या स्पर्धासाठी प्रत्येक शाळामध्ये संपर्क साधून त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला जाणार आहे आणि पुढील स्पर्धांचे नोटिफिकेशन जे असेल तर त्या त्यावेळेला त्या ग्रुपवरती शेअर केलं जाणार आहे. त्यानिमित्ताने मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे तुम्ही मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे आत्ता प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे, त्याचप्रमाणे येणाऱ्या भविष्यामध्ये ज्या काही स्पर्धा होतील त्या सर्व स्पर्धामध्ये सुद्धा आपण सहभाग नोंदवून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा ही सर्वांना मी विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.